नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, मी श्रीकृष्ण तांबे Kisanwalaच्या माध्यमातून आज आपल्यापर्यंत मी पोहोचत आहे. अ, तर हा जो काही कलिंगडाचा प्लॉट आहे, अ, याचं प्लांटेशन करून साधारण आपणाला आठ दिवस झालेले आहेत. आता आपण अ, सध्याला कलिंगड पिकाविषयी मार्गदर्शन करत आहोत. ज्या कोण्या शेतकऱ्यांना कलिंगड पिकाविषयी मार्गदर्शन पाहिजे, औषधं पाहिजे, खते पाहिजेत, टोटल मार्गदर्शन आपल्या माध्यमातून अ, त्या शेतकऱ्यांपर्यंत मिळेल. अ, त्यांच्यासाठी लागणारे अ, हे जे काही ट्रॅप आहेत, हे येलो ट्रॅप आहेत. याला पाहू शकता आपण कशा पद्धतीनं किडे व तुडतुडे, थ्रिप्स, व्हाईट फ्लाय चिपकलेले आहेत. तसंच अ, यासोबत आपण अ, शेतकऱ्यांना सोलार ट्रॅप पण पुरवठा करत आहेत. आता हा प्लॉट आपण पाहू शकताय, या प्लॉटवरती किती तेजपणा आहे. कुठेही कसल्याही प्रकारचा थ्रिप्सचा अटॅक नाही आहे, कारण अ, याला वेळोवेळी आपण स्प्रे आणि आता याला आपण एकोणीस एकोणीस अ, हे खताची ग्रेड चालू केलेले आहे. तसंच त्यासोबत आपण याला ऑर्गॅनिक पद्धतीने पण ट्रीटमेंट देत आहोत. हा पाहू शकताय सोलार ट्रॅप, हा आत्ताच शेतकऱ्याला मी दिलेला आहे. याच्यामध्ये अजून पाणी भरून घ्यायचं आहे. पाण्याची अ, पातळी या लेवलपर्यंत भरून घेऊन साधारण याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे, ऑइल कुठल्याही प्रकारचं, जेणेकरून अ, ज्यावेळेला अंधार पडेल त्यावेळेला हा सोलार ऑटोमॅटिक चालू होईल आणि शेतामधील आपले जे पण काय किडे आहेत ते या बल्बाच्या उजेडाने अ, आकर्षून सगळे इथे येतील आणि या पाण्यामध्ये पडतील. आता सध्या हा सोलार ट्रॅप चार्जिंग होत आहे, हे पाहू शकताय सध्या कसा चार्जिंग होत आहे. हा सूर्यावरती ऑटोमॅटिक चार्जिंग होतो अ, आणि जसं काय अंधार पडला आपला आपण लागतो. आता जर अंधारच दाखवायचा असेल तुम्हाला, हो का बघा, याच्यावरती मी हात ठेवलाय, याच्यावर अंधार पडल्यामुळं हा बल्ब लागलेला आहे. हाच बल्ब रात्री खूप प्रकाश देतो, त्याच्यामुळे सर्व किडे इकडे आकर्षले जातात, तसंच या सोलार ट्रॅपमध्ये पडतात. त्याच्यामुळे आपल्या शेतामध्ये होणारा जो काही किडींचा प्रादुर्भाव आहे तो पूर्णपणे कंट्रोल केला जाऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांना ही सोलार ट्रॅप लागणार आहे ते पण मला संपर्क करू शकतात. मी संपर्क नंबर, अ, तुम्हाला डिस्प्लेवरती देईन. तसंच कलिंगड, मिरची, टमाटा, पपई, केळी जे पण काही आपल्या शेतामध्ये पिकं आहेत बागायती, त्यांच्यासाठी, अ, त्यासाठी माझं परिपूर्ण आणि व्यवस्थित मार्गदर्शन भेटेल. धन्यवाद.